नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्नोत्तर स्वरूपात बघणार आहोत. मेंदूचा अनुमस्तिष्क हा भाग शरीराचा तोल सांभाळण्यावर नियंत्रण ठेवतो. दूरचित्रवाणी संचामध्ये पडद्यावर दिसणारे चलचित्राचे कारण दृष्टी सातत्य हे असते. चलचित्राचे पडद्यावर दिसण्याचं महत्त्वाचं कारण कोणतं असतं तर दृष्टी सातत्य हे असते, लक्षात घ्या. आण्विक चाचणीत निर्माण होणारा स्ट्रॉन्शियम नव्वद हा किरणोत्सारी घटक वनस्पतीद्वारे अन्न साखळीतून सर्वत्र पसरतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. पिवळ्या फॉस्फरसचा पाण्यातील विलय बिंदू चौवेचाळीस अंश सेल्सिअस इतका आहे. विलय बिंदू म्हणजे वितळायला सुरुवात होते तो, तर किती याला तर चौवेचाळीस अंश सेल्सिअसला. भविष्यकाळात हायड्रोजन या एका इंधनाचा वापर खूप जास्त प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. तर भविष्यकाळात कुठल्या इंधनाचा सर्वात जास्त वापर होण्याची शक्यता आहे तर हायड्रोजन. जैविक वायूत कार्बन डायऑक्साईड, मिथेन व हायड्रोजन या वायूंचे मिश्रण असते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, जैविक वायूमध्ये कुठल्या वायूंचे मिश्रण असते तर सी ओ टू म्हणजे carbon dioxide, methane, C H four आणि हायड्रोजन या वायूंचे मिश्रण असते. वनस्पतीच्या कार्बनीकरण या प्रक्रियेने दगडी कोळसा तयार होतो. त्यानंतर झिरो अंश तापमानास ध्वनीचा हवेतील वेग तीनशे चाळीस मीटर सेकंद इतका असतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, झिरो अंश सेल्सिअसला ध्वनीचा हवेतील वेग किती असतो तर तीनशे चाळीस मीटर सेकंद इतका असतो, लक्षात घ्या. वाढीचा कालखंड म्हणजेच गरोदरपण, स्तनदानपण या कालावधीत प्रथिने या पोषण तत्वाची गरज वाढलेली असते. भारतीय शास्त्रज्ञांनी पटकी या रोगावर मुखावाटे देणारी लस विकसित केली आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल मित्रांनो, त्या भारतीय शास्त्रज्ञांनी कोणती लस मुखावाटे देण्यास विकसित केलेली आहे तर पटकी या रोगावरील लस. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर ध्वनी ऊर्जेत होते. तर विद्युत घंटेमध्ये कशाचे रूपांतर कशात होतं तर विद्युत ऊर्जेचे रूपांतर ध्वनी ऊर्जेत होते, लक्षात घ्या. हृदयाकडून फुफ्फुसाकडे डिऑक्सिजनेटेड रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिनीस फुफ्फुस रोहिणी असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार आहे आपण. हायड्रोजन हे मूलद्रव्य धातू सदृश्य नाही. कुठलं? नायट्रोजन हे मूलद्रव्य धातू सदृश्य नाही. त्यानंतर मूलद्रव्याचे वर्गीकरण करणारा पहिला शास्त्रज्ञ डोबेरायनर हा होय. अल्काईनमध्ये कार्बन कार्बन एकेरी बंध असतो. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, अल्काईनमध्ये कोणता बंध असतो कार्बनचा? तर एकेरी बंध असतो मित्रांनो. बर्फाचे ज्यावेळेस पाण्यात रूपांतर होते त्यावेळेस त्याचे आकारमान वाढलेले असते, लक्षात घ्या. ज्यावेळेस बर्फाचे पाण्यात रूपांतर होते त्यावेळेस काय होतं तर आकारमान वाढतं.
पितळाची भांडी तांबे व जस्त मिश्रणातून बनलेली असतात. तर प्रश्न विचारला जाईल मित्रांनो आपल्याला, पितळाची भांडी कुठल्या दोन धातूच्या मिश्रणापासून बनलेली असतात? तर कुठल्या? तांबे आणि जस्त. घटसर्प रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो. त्यानंतर पृथ्वीच्या वातावरणात ऑक्सिजन वायूमुळे आपण जिवंत राहतो. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. तर चला, कोकिळा हा आपली अंडी कावळ्याच्या घरट्यात देतो. लक्षात घेण्याजोगी बाब आहे मित्रांनो, कोकिळा कुठल्या कावळ्याच्या घरट्यामध्ये अंडी घालतो, लक्षात घ्या. रक्तातील तांबड्या पेशी स्नायूमध्ये तयार होतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, रक्तातील तांबड्या पेशी कुठे तयार होतात? तर स्नायूमध्ये तयार होतात. दोन फुफ्फुसांमध्ये हृदय इंद्रिय असते. त्यानंतर हिरव्या पालेभाज्यामधील चोथायुक्त पदार्थांची मदत रोगांशी सामना करण्यासाठी होते. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार आहोत. फळे व पालेभाज्यातील महत्त्वाचा अन्न घटक म्हणजे क्षार आणि जीवनसत्वे हे होय. फळे आणि पालेभाज्यातील महत्त्वाचा अन्न घटक कुठला आहे? क्षार आणि जीवनसत्व आपल्याला भेटतं त्यातून. ब्लू व्हेल सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, सर्वात मोठा सस्तन प्राणी कुठला आहे? तर ब्लू व्हेल हा मासा आहे. बारा महिन्यापर्यंतच्या बालकांना दर किलोग्रॅम वजनासाठी प्रतिदिन शंभर कॅलरीज ऊर्जेची गरज असते. लक्षात घ्या, बारा महिन्यापर्यंतच्या बालकांना दर किलोग्रॅम वजनासाठी प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवसाला शंभर कॅलरीज ऊर्जेची गरज असते. त्यानंतर आपण गतिज ऊर्जा बरोबर एम व्ही स्क्वेअर म्हणजे वस्तुमान गुणिले वेग हे सूत्र दिलेलं आहे आपल्याला. लेप्रोस्कोपी ही संज्ञा कुटुंब कल्याण याशी संबंधित आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.